नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण 500 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती राज्यघटना. भारत हे धर्माच्या बाबत कोणते तत्व बाळगतो? धर्मनिरपेक्ष. रशियाच्या संसदेस काय नाव आहे? ड्युमा. महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? 1 मे 1960. भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही? महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ. भारतावर असताना मृत्यू पावलेले भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? जवाहरलाल नेहरू. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? जवाहरलाल नेहरू. भारतीय राज्यघटनेतील आठवे परिशिष्ट खालीलपैकी कोणत्या बाबीशी संबंधित आहे? राजभाषा. भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या समाजाला शासकीय सेवा व शिक्षणात आरक्षण देण्यासाठी कायदा करण्याचे अधिकार राज्य सरकारांना बहाल केले आहेत? कलम 16(4). महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल कोणते? PC Alexander. Mumbai उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? नागपूर व औरंगाबाद दोन्ही बरोबर. पुढीलपैकी कोणत्या हक्काचा समावेश मानवी हक्कामध्ये होत नाही? माहितीचा अधिकार. निवडणूक आयोग या स्वायत्त यंत्रणेची निर्मिती भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमान्वये केली आहे? 324. खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद नाही? राजस्थान. संसदेच्या प्रत्येक बैठकीच्या पहिल्या तासाला काय संबोधतात? प्रश्नांचा तास. संविधानाचे दुसरे नाव कोणते आहे? राज्यघटना.
पक्षांतर बंदी संदर्भात तरतुदी भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टामध्ये नमूद आहे? 10व्या. भारतीय राज्यघटनेतील 73वी 74वी घटनादुरुस्ती कशाशी संबंधित आहे? स्थानिक स्वराज्य संस्था. विधान परिषद सदस्यांचा सर्वसाधारण कालावधी किती वर्षे असतो? 6. खालीलपैकी कोणत्या आयोगाला संविधानिक दर्जा नाही? मानवी हक्क आयोग. भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. भारतीय घटनेच्या कोणत्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली आहे? 17. स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम खालीलपैकी कुठल्या देशाने बहाल केला? न्यूझीलंड. मूलभूत हक्कांशी संबंधित राज्यघटनेचे कलम कोणते? 13. राष्ट्रपती पदाची निवडणूक लढविण्यास पात्र होण्यासाठी उमेदवाराचे वय किमान किती असणे आवश्यक आहे? 35. भारतीय संसदेने कोणत्या साली हिंदू विवाह कायदा संमत केला? 1955. राष्ट्रपती व मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा कोण? पंतप्रधान. अखिल भारतीय सेवा ची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे? कलम 312. सर्वसाधारण परिस्थितीत विधानसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? 5. भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन 9 डिसेंबर 1946 रोजी दिल्ली येथे भरले होते. या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषविले? डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेले शक्ती विधेयक कशाशी संबंधित आहे? महिला व बालकांवर होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध घालण्यासाठी.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.